पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस जी आहे नुकतीच जी आहे तर गेल्या महिन्यामध्ये पार पडली आणि त्याचे नियुक्तीपत्र जे आहेत तर उपविभागीय अधिकारी कार्यालय परतूर एस डी एम साहेबाकडून आज जे आहे तर नियुक्तीपत्र त्यांना दिलेले आहे. त्यामध्ये त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात की म्हणजे पहिल्यांदाच जे आहे तर पोलीस पाटील हे जी काही पदभरती झाली आणि आपल्याला नियुक्तीचा आज आपल्याला आदेश मिळाला आहे. सूर्य दिनेश शिवाजी यांना हा आदेश दिलेला आहे. तर काय वाटतंय की आपल्याला की या पदभरती
छान वाटलं सर, आज नियुक्ती भेटली. समजा जी झाली परीक्षा पारदर्शक वगैरे झाली, त्यामुळं आज आमचा नंबर लागला, याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
आपण जे आहे तर जनतेला, नागरिकांना, गावातील आपण कशा प पद्धतीनं न्याय देणार?
आता जे कायद्याच्या चौकटीत राहून न्याय द्यायचा प्रयत्न करू आम्ही.
आपल्यालाही जे आहे तर नियुक्तीचा आदेश दिलेला आहे, आपण पोलीस पाटील झालेला आहात. आज आपल्यावरती खांद्यावरती एक धुरा जी आहे तर शासनानं दिलेला आहे, नियुक्ती आदेश आपल्याला दिलेला आहे शासनानं की काय भूमिका असणार आहे आगामी काळामध्ये पोलीस पाटील म्हणून आपण कसं काम करणार आहात?
आणि अतिशय आनंद होत आहे की एकदम पारदर्शकपणे ही भरती झालेली आहे आणि यापुढील काळामध्ये गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहील आणि गावामध्ये भांडण ते गावातच मिटतील या यासाठी आम्ही आग्रही गावामध्ये
पोलीस पाटलांची कामं कोणती असतात?
गावामध्ये गावात शांतता राहणे, त्यानंतर गावामध्ये कोणी अनोळखी व्यक्ती, अनोळखी वस्तू, संशयास्पद वस्तू आली तर पोलीस स्टेशनला कळवणे आणि गावामध्ये शांतता राहणे.
ही परीक्षा पोलीस पाटलाची देताना आपल्याला कशा पद्धतीनं चढ उतार आला, आपण कशी ही परीक्षा पार केली आणि हे जे आज यश आपण जे आहे तर या शिखरावरती आपण येऊन पोहोचलात की आज आपल्याला डायरेक्ट पोलीस पाटलांचा आदेश नियुक्तीपत्र आपल्याला हातात मिळालेला आहे. तर आज काय वाटतंय, चेहऱ्यावरचे हावभाव काय वाटतात?
पोलीस पाटीलचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आम्ही अभ्यासाला सुरुवात केली.
होईल सहाला आहे,
अतिशय व्यवस्थितपणे अभ्यास करून परीक्षा दिली आणि चांगले मार्क.
सहाला झाली. आता तुम्ही आले का नाही?
हो, येणाऱ्या काळामध्ये गावातील आपली पोलीस पाटलांची जी भूमिका आहे तर हे यांचे सुद्धा जे आहे तर माझ्यासोबत जोडलेले आहे की काय नाव आहे आपलं, आज आपण पोलीस पाटील झालो.
ते त्या गाडीने जाणं होत नाही मला.
माझं भागवत शिवाजी वाघमारे, आम्ही फुलवडी येथील पोलीस पाटील आहे. सर्वप्रथम मी येथील जे काही परीक्षा पा पार पाडण्यासाठी जे नाही का अधिकारी सर्वांचे आणि कर्मचारी तसेच इतर सर्वांचे मी नाही का मनपूर्वक त्यांचे आभार मानतो, कारण की त्यांनी एवढी चांगली आणि एकदम व्यवस्थित परीक्षा ही पारदर्शकपणे पाडली, ज्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. आम्ही सरळ सेवेची तसेच शेती प्लस म्हणजे अभ्यास करतो आणि बऱ्यापैकी जे मुलं लागले ते नाही का उच्च शिक्षित तसेच नाही का कौशल्यवान आणि अभ्यासू विद्यार्थी लागले. यामध्ये एकच सांगतो मी की अशी परीक्षा म्हणजे पारदर्शक ही होणं खूप गरजेचं होतं आणि ती नाही का सरांनी किंवा इतर जे काही अधिकारी होते, मॅडम असतील, सर असतील, सगळ्यांनी व्यवस्थितपणे पार पाडली एवढं मी सांगतो.
या म, परीक्षेच्या माध्यमातून आपण युवकांना काय आवाहन करणार आहात या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे तुम्हाला आलेली काय
हां, नक्कीच नक्कीच. अशा पद्धतीनं परीक्षा पार पा पारदर्शकपणे पार पडत आहेत आणि युवकांना यामध्ये नाही का संधी मिळत आहे. कुठलंही कोणीही आमिषाला बळी न पडता स्वतःच्या कर्तृत्वावरती आणि अभ्यासावरती विश्वास ठेवून आपण नक्कीच नाही का परीक्षेमध्ये कुठलंही यश मिळू शकतो. फक्त आपल्याला अभ्यासाची जोड पाहिजे एवढं मी सांगू शकतो.
करिअर जर आपल्याला कोणत्याही क्षेत्रात जर आपल्याला घडवायचं असेल, पोलीस पाटीलच नाही इतरही आपल्याला काही स्पर्धा परीक्षा जर द्यायच्या असतील तर आपण जे आहे तर विद्यार्थ्यांनी जे आहे तर ध्येय गाठायचं असल्यास आपण अ, जे आहे तर म्हणजे हार्डवर्क करणं, hard work is a key of success in life ही जी आहे तर भूमिका जी आहे आज न- नवनियुक्त झालेल्या पोलीस पाटील यांना जे नियुक्ती आदेश अ, मिळालेले आहेत त्यांनी अ, आताच एक्सप्रेस या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅनचा हनुमान.